नमस्कार मंडळी, मी Dr.Dharmendra Mulherkar. आज आपण एका चित्रपटाचा रिव्ह्यू करणार आहोत. तो चित्रपट म्हणजे अतिशय चर्चेत असलेला धुरंधर हा चित्रपट. नुकताच मी जवळच्या चित्रपटगृहात हा चित्रपट पूर्ण बघितला. टीव्हीवर गेल्या काही दिवसापासून या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित होत आहे. आपण अनेकांनी या चित्रपटाचा ट्रेलर बघितला असेल, परंतु चित्रपटाचा ट्रेलर आपण जेव्हा बघतो तेव्हा आपल्या एक्सपेक्टेशन अतिशय वाढलेले असतात आणि ज्यावेळी आपण हा चित्रपट प्रत्यक्षात बघतो त्यावेळी या एक्सपेक्टेशन पूर्ण होतात का आणि तो चित्रपट तेवढा असरदार आहे का हे आजच्या या समीक्षेतून आपण बघणार आहोत. स्पाय थ्रिलर या जॉनरचा हा चित्रपट आहे. चित्रपटाची पार्श्वभूमी ही गुन्हेगारीची, राजकीय वळणाची, तसंच पाकिस्तान आणि भारत या दोन्ही इंटेलिजन्स एजन्सी जे आहेत त्यातील गुंतागुंतीची अशी आहे. सत्य घटनांवर आधारित अशा या चित्रपट असला तरी तो एक काल्पनिक चित्रपट आहे हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. धुरंधर या चित्रपटाची कथा आहे भारतीय इंटेलिजन्सच्या एका ऑपरेशनची. या ऑपरेशन्सद्वारे भारतातील एक गाव गुप्तहेराला हमजा हे नाव देऊन पाकिस्तानातील कराची या भागातील लियारी हा जो काही भाग आहे तेथील एक अंडरवर्ल्ड गँग जी आहे रेहमान डकेतची, त्या डकेतच्या गँगमध्ये याला सामावून घेण्यासाठी पाठवण्यात येतं. तेथे तो सामावला जातो आणि त्या गँगचा किंवा त्या अंडरवर्ल्डचा आणि पाकिस्तानी राजकारणाचा कशा पद्धतीने खात्मा करतो ते या चित्रपटात दर्शवण्यात आलेले आहे. रणवीर सिंग याने हमजा ही गुप्तहेराची भूमिका अतिशय ताकदीने उठवलेली आहे. त्याच्या डोळ्यातला तणाव, त्याचा अभिनय त्याने अतिशय उत्तमरित्या ठिकाणी दर्शवलेला असून तो निश्चितपणे चित्रपटाच्या कथेला पुढे नेतो. परंतु चित्रपटामध्ये खरा भाव खाऊन गेला तो आपला akshaykhanna. अक्षय खन्नाने रेहमान बलोच किंवा रेहमान डकैत ही खलनायकाची भूमिका अतिशय ताकदीने उभी केली. या चित्रपटामध्ये आर माधवन, संजय दत्त, राकेश बेदी, अर्जुन रामपाल असे एकापेक्षा एक धुरंधर कलाकार असताना देखील हे सगळे कलाकार एका बाजूला आणि अक्षय खन्नाचा अभिनय एका बाजूला, इतकं सुंदर आणि इतक्या ताकदीने त्याने ही भूमिका वठवलेली आहे.
आदित्य धर यांनी या चित्रपटाचं अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचं दिग्दर्शन केलेलं आहे. मात्र या चित्रपटात अतिशय खून खराबा दाखवण्यात आलेला आहे. अतिशय क्रूर पद्धतीच्या अशा पद्धतीचं टॉर्चरचे सीन या चित्रपटात आहेत. काही ठिकाणी ग्राम्य भाषा देखील वापरलेली आहे. असे असले तरी कराचीतील तत्कालीन सामाजिक जीवन आणि त्या ठिकाणी लहान लोकांचे राहणीमान किंवा त्या ठिकाणचं गुन्हेगारीचे चित्रीकरण अतिशय उत्कृष्ट पद्धतीने दर्शवण्यात आलेलं आहे. चित्रपटाची कमतरता सांगायची झाल्यास या चित्रपटाची लांबी अतिशय मोठी असून जवळपास 3.5 ते 4 तास हा चित्रपट चालतो. आजच्या युगात शॉर्ट अशा पद्धतीचे चित्रपट असताना अतिशय मोठा हा चित्रपट आहे. किंबहुना बॉलिवूडच्या इतिहासातील मोठ्यात मोठ्या चित्रपटापैकी हा एक चित्रपट आहे. तसेच दुसरी कमतरता सांगायची झाल्यास याची कथा अपूर्ण वाटते, कारण चित्रपटाचा हा पहिला भाग असून दुसरा भाग हा मार्च 2026मध्ये रिलीज होणार असून त्यामुळे ही कथा पूर्ण बघितल्याचा आपल्याला समाधान मिळत नाही. चित्रपटाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे तगडी ॲक्शन, दमदार अभिनय, गंभीर राजकीय पार्श्वभूमी या सगळ्यामुळे या चित्रपटाला वजनदार बनवलं जातं. तसंच थरारक दृश्य देखील या चित्रपटाचं वैशिष्ट्य आहे. चित्रपटाचं संगीत अतिशय असरदार आहे. विशेषतः 70, 80 किंवा अगदी 60च्या काळातील ना तो कारवां की तलाश है ना तो हम सफर की तलाश है किंवा मोनिका ओ my darling हे जे काही गाणे गाजलेले आहेत या गाण्यांचं रिमिक्स करून या चित्रपटात वापरण्यात आलेलं आहे. त्यामुळे एक प्रकारे त्या काळामधील वातावरण या चित्रपटासाठी निर्माण होतं आणि ती अतिशय पॉझिटिव्ह गोष्ट आहे. मी या चित्रपटाला 5पैकी 4 स्टार देईन. जर तुम्हाला गुप्तहेर कथा, ॲक्शन, थ्रिलर, राजकीय खेळी अशा पद्धतीचं आणि शिवाय अतिशय हिंसक अशा पद्धतीचे चित्रपट आवडत असेल तरच तुम्हाला धुरंधर हा चित्रपट आवडेल. पण जर तुम्ही फॅमिली एंटरटेनमेंट, कॉमेडी किंवा रोमॅन्टिक अशा चित्रपटाच्या शोधात असाल तर मात्र धुरंधर हा तुमच्यासाठी पर्याय नाही. तुम्ही हा चित्रपट पाहिला का हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तसेच तुम्हाला आजची ही समीक्षा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.